दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात काय, वैभवदादा आमदार होणार. का तर अ, त्यांनी गावचा एक विकास केला आहे.
हम्म.
देशात अ, प्रथम क्रमांक आला आहे, म्हणजे विटा नगरपालिकेचा.
हम्म.
ते अ, स्वच्छ स सर्वेक्षणमध्ये त्यांनी प पहिला नंबर आणला आहे. का तर अ, जे अ, जा जो नेता आपल्या विटकर अ, जनतेला देशात नगरपालिका अ, एक नंबरला आणत असेल, तर ह्या आपल्या अ, संपूर्ण अ, मतदारसंघातल्या अ, जनतेनं दादांसाठी एकवटलं पाहिलं आहे. सगळ्या आपल्या मतदारसंघाने एकवटलं पाहिलं आहे. का तर जो आपल्या अ, जे दादांपाशी एक विजन आहे कामाचं, एक विकासाचं विजन आहे की बघा प्रत्येकाच्या हाताला काम दिलं त्यांनी. जे गो गोरगरीब अ, कुठलाही अ, माणूस जाऊ दे किंवा अ, एखादी महिला जाऊ दे, त्यांच्यासाठी असू दे, चल अ, मी तुझ्यासाठी एखादी फी माफ करतो, असं त्यांनी का- काही काही अ, गोरगरीब जनतेला असं मोफत पण शिक्षण दिले.
विद्यमान आमदारांच्या माध्यमातून काय कामं झालीत वाटतंय का?
नाही, काय नाही, फक्त पाणी, विजन काहीच नाही.
पाणी सोडून दुसरा काही विकास नाही झाला?
दुसरा काहीच नाही विकास.
बदल पाहिजे.
बदल शंभर टक्के पाहिला आणि बदल होणारच आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून वैभवदादा शंभर टक्के आमदार होणार आणि शंभर टक्के त्यांना विट्यातून आठ ते दहा हजार प्लस लीड मिळणार.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात यंदा अ, वारं फिरणार आहे.
का?
वैभवदादा आमदार होणार आहेत.
का वैभवदादा आमदार पाहिजे?
यंदा. वैभवदादा म्हणजे गेली दहा वर्ष ज्यावेळी सदाभाऊ आमदार होते त्यावेळी कसं आहे, विकासाला चालना मिळाली होती.
हं.
एम I D C आणली. आता माझी स्वतः फॅक्टरी आहे, माझं तिथं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हं. हं.
तर मी स्वतः तिथं उद्योग उभा केला आहे, त्यातून मला हे झालेलं आहे ना, असं आहे, अर्थकारण वगैरे सगळं झालेलं आहे.
हं. लाडकी बहीण योजनेचा काय महायुतीला फायदा होईल?
काय नाही, हा आपलाच पैसा आहे ना, आपण जो टॅक्स भरतोय त्याचा आपल्याला बेनिफिट मिळते ते.
हं. हं. त्यामुळे नाही इथं वाटत.
नाही, आणि आता कसं आहे, ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार येईल त्यावेळी त्यांनी महालक्ष्मी योजना काढलेली आहे.
हं.
त्यामध्ये कसं आहे, तीन हजार रुपये ते महिलांना देणारच आहेत.
हं.
असं आहे.
राज्यात कुणाच सरकार आहे?
राज्यात महाविकास आघाडी येईल.
काय वाटतंय मतदारसंघात?
वैभव पाटील.
का आमदार पाहिजेत ते?
आम्हाला रोजगार नाही, त्यांनी काही केलं नाही, या दिवसात बैल नाही, मग आपल्याला वैभव पाहिजे ते. आपल्याला काम ही त्यांनी लावणार आहे आपल्याला आम- आमदार झाले की.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय वैभवदादा पाटील हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असं अ, चित्र आहे.
मागच्या आमदारांच्या माध्यमातून काय कामं झाली का?
विटा शहरामध्ये तसं ठोस धोरणात्मक असं आणि मोठा मतदारसंघाचा आमदारकीच्या लेवलनं कोणतंही काम झालेलं काही दिसून येत नाही.
हं. हं. त्यामुळे परिवर्तन होईल वाटतंय.
त्यामुळे शंभर टक्के परिवर्तन हे अटळ आहे.
आणि या मतदारसंघात सलग दहा वर्ष आमदार असल्यानंतर जनतेला बदल हा हवाच असतो. या नियमाप्रमाणे यावेळेला शंभर टक्के बदल होईल.